नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या श्री बालाजी ज्योतिषच्या समस्या समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी काही साधे आणि सोपे उपाय सांगणार आहे. हे साधे आणि सोपे उपाय तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला चांगला फायदा होईल. धन, पैसा ही आजच्या युगातली महत्त्वाची गरज झालेली आहे आणि धनाची देवता ही हिंदू शास्त्रानुसार महालक्ष्मी मानली जाते. या महालक्ष्मी मातेची पूजा व्हावी असे प्रत्येकालाच वाटत असते. महालक्ष्मीसोबतच कुबेर या देवतेलाही धनदेवता असं म्हटलं जातं, तसेच लक्ष्मीचा भाऊही म्हटलं जातं. कारण देवता लोकांच्या धनाचा किंवा त्यांच्या धनसंचयाचा खजिनदार हा कुबेरच मानला जातो आणि म्हणूनच लक्ष्मी आणि कुबेर या दोघांनाही प्रसन्न जर केलं तर आपल्या घरात सुद्धा धनाची बरसातच होत असते. देवता आणि दानवांनी जेव्हा अमृत प्राप्तीसाठी समुद्रमंथन केलं तेव्हा त्यातून चौदा रत्न प्राप्त झाली. त्या चौदा रत्नांपैकी एक रत्न म्हणजे लक्ष्मी. पण या लक्ष्मीच्या आधी अलक्ष्मी म्हणजेच अवदसा हिची सुद्धा समुद्रमंथनातून निर्मिती झाली. याचाच अर्थ असा की अलक्ष्मी गेली किंवा अवदसा गेली की लक्ष्मी प्राप्त होते किंवा लक्ष्मीचे आगमन होते असा याचा अर्थ होतो. आणि ही अवदसा जिथे असते तिथे खूप गलिच्छ वातावरण असतं, खूप घाण असते, अस्वच्छता असते, अव्यवस्थितपणा असतो. अशा घरांमध्ये सतत आजारपण चालू असतात. अशा घरांमध्ये लोक अदवा तदवा बोलत असतात एकमेकांना किंवा सतत वाद चालू असतात. कोणतंही काम करण्यात उत्साह अशा घरांमध्ये दिसून येत नाही आणि अशा घरामध्ये लक्ष्मीचा वास राहत नाही तर अवदसा असते, म्हणजेच अलक्ष्मी नांदत असते. धनप्राप्तीसाठी प्रत्येकानं आपले फक्त घरच नाही तर आपल्या घराच्या आसपासचा परिसरसुद्धा स्वच्छ ठेवणं अगदी गरजेचं आहे, कारण त्यामुळे लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी होण्यास मदत होत असते आणि घरातलं वातावरणसुद्धा प्रसन्न राहत असतं. घरामध्ये खूप उशिरापर्यंत झोपून राहणाऱ्या लोकांच्या घरामध्ये कधीच लक्ष्मी प्रसन्न राहत नाही. त्यामुळे खूप उशिरापर्यंत झोपून राहणं हे अवदसा येण्याचं लक्षण असतं. घरामध्ये अपशब्द बोलणं, शिवीगाळ करणं किंवा खूप मोठ्या आवाजात बोलणं हे टाळा.
याने सुद्धा लक्ष्मी नाराज होऊन तुमच्या घरातून निघून जाते. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला हे पुढे उपाय दिल सांगितले आहे ते करून पहा, तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. एखाद्या शुक्रवारी संध्याकाळच्या वेळेला तुमच्या घरात जर एखादी सवाष्ण स्त्री आली तर तिला कधीच रिकाम्या हाताने पाठवू नका. तिला दूध साखर द्या किंवा कमीत कमी साखर तरी द्या आणि जर शक्य असेल तर तिची खणा नारळाची ओटी तरी भरा. आपल्या देवघरात रोज सकाळ संध्याकाळ गाईच्या तुपाचा दिवा लावा. पिंपळाच्या झाडाला तुम्ही दुधामध्ये गूळ टाकून ते दूध अर्पण करा. हा उपाय तुम्ही अकरा मंगळवार करा, याने तुम्हाला चांगला फायदा होईल. रोज जर श्रीसुक्ताचं पठण केलं तर फारच छान. आपण घरात जेव्हा कोणताही स्वयंपाक करतो तेव्हा देवाला मात्र नैवेद्य दाखवायला विसरू नका. आणि रोज गव्हाच्या पिठामध्ये थोडीशी साखर घालून ते पीठ मुंग्यांना खाऊ घाला. तुम्ही जर तुमच्या कपाटाच्या तिजोरीमध्ये पैसे ठेवत असाल तर त्या कपाटाच्या खाली झाडणी कधीही ठेवू नका किंवा चप्पल वगैरे काढून ठेवू नका. तुमच्या घरी दूध, दही, तूप किंवा पाणी जर सायंकाळच्या वेळेला कोणी उधार मागायला आले किंवा उसनवारी मागायला आलं तर त्यांना कधीच या वस्तू संध्याकाळच्या वेळेत देऊ नका आणि संध्याकाळी कधीही दही खाऊ नका. यामुळे सुद्धा लक्ष्मी नाराज होऊन घरातून निघून जाते. त्यामुळे घरात धनप्राप्तीसाठी अडथळे निर्माण होतात. दळण दळून आणताना ते शनिवारी दळून आणा आणि त्या दळणामध्ये थोडेसे काळे फुटाणे टाका. एक उपाय म्हणजे शुक्रवारच्या दिवशी नऊ वर्षाच्या खालील ज्या कुमारिका आहेत अशा नऊ कुमारिकांना तुम्ही कमीत कमी खीर तरी खायला घाला आणि हा उपाय तुम्हाला नऊ शुक्रवार करायचा आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला धनप्राप्ती चांगली होईल. घराच्या हॉलमध्ये दक्षिण भिंतीवर म्हणजे आपलं तोंड दक्षिणेकडे करताना दक्षिण भिंत जी असेल त्या भिंतीवर लाल रंगाच्या फुलांचे चित्र लावा. आणि तसंच घरामध्ये एखाद्या कुंडीमध्ये किंवा जमिनीत जागा असेल लावायला तर त्या ठिकाणी अपराजिताचा वेल लावा. अपराजिता यालाच गोकर्ण असं सुद्धा म्हणतात. हा वेल तुम्ही लावा, याने सुद्धा तुमची बरकतच होईल, भरभराटच होईल. यामध्ये पांढरा, निळा, लाल, गुलाबी असे रंग येत असतात. यापैकी कोणत्याही रंगाचा अपराजिताचा वेल लावला किंवा गोकर्णाचा वेल लावला तरीही चालेल. त्यानंतर गरजू व्यक्तींना थोडं तरी दान करा. आता दान करा याचा अर्थ असा नाही की खूप भरभरून तुम्ही दान करा, पण यथाशक्ती दान करा. जे तुमच्याकडनं शक्य होईल तेवढं दान करा. दिखाव्यासाठी म्हणून दान करा असं नाही. रोज आंघोळ झाल्यावर चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर पांढरे तीळ आपल्या घराच्या छतावर टाका किंवा टेरेसवर टाका.
आणि ज्यांना हे पॉसिबल नसेल किंवा जे अपार्टमेंटमध्ये राहणारे लोक असतील त्यांनी आपल्या बाल्कनीतून किंवा गॅलरीतून घराबाहेर हे तीळ टाका. घराबाहेर याचा अर्थ वर आकाशात फेकल्यासारखे करा. हा उपायसुद्धा तुम्हाला खूप फायद्याचा ठरेल. ज्या लोकांना शक्य असेल त्यांनी हा पुढचा उपाय करून बघा. म्हणजे अकरा गुरुवारी वेगवेगळ्या अकरा सवाष्णींना घरी बोलवा आणि त्यांना हळद कुंकू लावून त्यांना काहीतरी गोडधोड खायला द्या आणि नंतर त्यांच्या सौभाग्याच्या ज्या काही वस्तू असतील किंवा ज्या काही त्यांना आवडणाऱ्या वस्तू असतील, सहसा बांगड्या, साडी, गजरा, हळद कुंकू किंवा मग असं सवाष्णीचं लेणं जे असतं त्या वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करा किंवा खणा नारळानं त्यांची ओटी भरा. आणि आवश्यक नाही आहे ह्या सगळ्या वस्तू तुम्ही दिल्याच पाहिजे, तुमच्या ऐपतीनुसार यथाशक्ती तुम्ही ज्या वस्तू देता येईल त्याच वस्तू द्या. सगळ्याच वस्तू दिल्या पाहिजे असा कुठलाही आग्रह नसतो, त्यामुळे जे शक्य होईल तेच देण्याचा प्रयत्न करा. हा उपाय तुम्ही अकरा गुरुवारी करा, याने सुद्धा चांगला फायदा होतो. आणि मी जे हे उपाय सांगते आहे यातले सगळेच उपाय तुम्ही करा असं काहीही बंधन नाही. यातले तुम्हाला जे उपाय शक्य होतील तेच उपाय तुम्ही करा, बाकीचे उपाय सोडून द्या. कारण हे सगळेच उपाय केले पाहिजे असा काहीच अट्टहास नाही. जेवढं तुम्हाला शक्य असेल तेच करा. त्यानंतर एकवीस कवड्या आणि थोडंसं केशर घेऊन पिवळ्या कापडामध्ये ते बांधा आणि ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा, म्हणजे एक माळ जप करा आणि ती पुरचुंडी बांधून पैशाच्या पेटीत किंवा तिजोरीमध्ये किंवा तुमच्या कपाटाच्या लॉकरमध्ये ठेवा. आणि हा उपाय करताना तुम्हाला एखाद्या पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर पुढचा उपाय म्हणजे एखाद्या मंगळवारी किंवा शुक्रवारी सकाळी आंघोळ झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडून आणायचं आणि त्या पानाला ताम्हणात ठेवून किंवा एखाद्या मोठ्या प्लेटमध्ये ठेवून त्याला धुवायचं आहे आणि गंगाजलाने त्याचा अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्हाला श्रीसुक्ताने करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर हे पान स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याला चंदन, गंध एकत्र करून किंवा अष्टगंधाने त्या पानावर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तीन किंवा पाच वेळा लिहायचा आहे. म्हणजे त्या पानावर जितके वेळा लिहिता येईल तेवढा लिहा, तीन किंवा पाच वेळा. नंतर त्या पानाची यथासांग पूजा करायची, हळद कुंकू वगैरे वाहून साधी. आणि नंतर तुळशीच्या किंवा स्फटिकाच्या माळेवर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा, म्हणजे एक माळ जप करायचा आहे. आणि ते पान तुम्हाला तुमच्या देवघरात किंवा कपाटाच्या लॉकरमध्ये, तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हा उपाय एकाच मंगळवारी किंवा शुक्रवारी करायचा आहे, नेहमी नेहमी करायचा नाही. त्यानंतर हा पुढचा उपाय जर कोणाला करता येणं शक्य असेल तर त्यांनी हा उपाय सुद्धा करून बघा.
हा उपाय अकरा शुक्रवार करायचा आहे आणि तो म्हणजे खीर तयार करून, कोणतीही खीर चालेल, तांदळाची सोडून बाकी कोणत्याही पदार्थाची खीर चालेल. ही खीर तयार करून तुम्हाला लक्ष्मीच्या पुढे याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि तुम्हाला हे अकरा शुक्रवार करायचा आहे. याने सुद्धा चांगला फायदा होतो आणि लक्ष्मी प्रसन्न राहते आणि धनवृद्धी सुद्धा होत असते. त्यानंतर तुम्हाला कोणत्याही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीला उसाच्या रसाचा अभिषेक करायचा आहे आणि हा अभिषेक तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी करायचा आहे. जर कोणाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर त्यांनी आपल्या घरच्या महादेवाच्या पिंडीला हा अभिषेक केला तरीही चालेल. यामुळे सुद्धा लक्ष्मी प्रसन्न राहते आणि धनप्राप्ती होत असते. त्यानंतर आणखी एक सोमवारचा उपाय म्हणजे संध्याकाळच्या वेळेस एकशे आठ बेलाची पानं तुम्हाला आणायची आहे. त्या पानांवर चंदनाने ओम नमः शिवाय हा मंत्र बेलाच्या काडीने लिहायचा आहे आणि त्यानंतर महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर पाण्याने आणि दुधाने अभिषेक करायचा आहे आणि नंतर जी मंत्रलिखित जी पानं आहेत बेलपत्र ती तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायची आहे आणि हे एक एक पान अर्पण करत असताना ओम नमः शिवाय हा जप तुम्हाला करत राहायचा आहे. त्यानंतर त्यातलं एक बेलपत्र घरी आणून ते तुमच्या कपाटात किंवा तिजोरीत ठेवायचं आहे आणि तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवलं तरीही चालेल. यामुळे सुद्धा तुमच्याजवळ धन टिकून राहील आणि धनप्राप्ती चांगली होईल. त्यानंतरचा एक उपाय म्हणजे पाच मंगळवार किंवा पाच शुक्रवार तुम्हाला एका गरीब सवाष्ण स्त्रीला घरी बोलवायचं आहे आणि तिची खणा नारळानं ओटी भरायची आहे आणि त्यानंतर तिला दूध साखर देऊन तिची पूजा करायची आहे आणि तिला नमस्कार करायचा आहे. यामुळे सुद्धा लक्ष्मी प्रसन्न राहते आणि धनप्राप्ती होत असते. त्यानंतर आपल्या साडेतीन पीठांचे म्हणजेच कोल्हापूर, माहूर, तुळजापूर आणि वणीची सप्तशृंगी या तीर्थक्षेत्री जाऊन तुम्हाला ओटी भरायची आहे. हे तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा या साडेतीन पीठाच्या ठिकाणी जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. याला वेळेचं बंधन नाही. हा उपाय तुम्ही कधीही केला तरी चांगला आहे. तर हे होते धनप्राप्तीसाठी काही साधे आणि सोपे उपाय. आणखी असे बरेच उपाय आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण त्याआधी तुम्ही हे साधे साधे उपाय करून बघा. यातले सगळेच उपाय करायचे आहेत असं काहीच बंधन नाही, तर तुम्हाला जे जे उपाय करणं शक्य असेल ते उपाय तुम्ही करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव.